ऐन गणेशोत्सवात कर्जत तालुक्यात चिकनपाडा गावात तिहेरी हत्याकांडाने खळबळ उडाली. एकाच कुटुंबातल्या नऊ वर्षांच्या मुलासह त्याच्या आईवडिलांची हत्या करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे महिला सात महिन्यांची गर्भवती होती. महिलेसह मुलाचा मृतदेह नाल्यात फेकला होता, तर पुरुषाचा मृतदेह घरात होता. पोलिसांनी या प्रकरणी कुटुंबातल्या एका सदस्याला ताब्यात घेतलंय. याबाबत मिळालेली माहिती अशी की नेरळ कळंब रस्त्यावर असणाऱ्या नाल्यात मदन पाटील यांच्या मुलाचा आणि पत्नीचा मृतदेह आढळला. मुलाचं नाव विवेक पाटील तर पत्नीचं नाव अनिशा पाटील असं आहे. हे दोन मृतदेह आढळल्यानंतर जेव्हा ग्रामस्थ मदन पाटील यांच्या घरी गेले तेव्हा तिथे मदन यांचाही मृतदेह आढळून आला. मदन पाटील हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. यामुळे ही हत्या असल्याच्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला. तिहेरी हत्याकांड प्रकरणी अनिशा यांचा भाऊ रुपेश याने पोलिसात तक्रार दाखल केली. चिकनपाडापासून दीड किलोमीटर अंतरावरच अनिशा यांचं माहेर आहे. रुपेश यांच्या तक्रारीनुसार मदन पाटील यांचा नातेवाईक असलेला हनुमंत पाटील यानंच तिघांची हत्या केल्याचा संशय आहे. संपत्तीच्या वादातून ही हत्या झाली असावी असा संशय पोलिसांनी प्राथमिक तपासानंतर व्यक्त केला. पाटील कुटुंब हे मूळचं कळंब बोरगाव इथलं आहे. मदन यांचे वडील जैतू पाटील यांनी चिकनपाडा इथं जागा घेऊन घर बांधलं होतं. मदनच्या लग्नानंतर हे घर त्यांच्या ताब्यात दिलं होतं. मात्र अर्ध घर नावावर करत नसल्याच्या कारणावरून हनुमंत पाटील यांच्याशी मदन पाटील यांचा वाद होता. यातूनच हा खून झाला असल्याचा संशय व्यक्त होतोय.